हाय हॅलो नमस्कार, मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली. चला, आज आहे शनिवार आणि आज आहे मला सुट्टी. म्हटलं आज सुट्टी आहे आणि आता सध्या पावसा पावसाळा चालू झालेला आहे. पावसाळा जरी चालू झालेला असला तरी पाऊस ऊन ऊन पाऊस असंच चालू आहे, त्याच्यामुळे आणि सुट्टी आहे आज आणि म्हणून बाहेरचा खूप जास्त आवाज येतोय. तर पावसा पाऊस ऊन पाऊस ऊन असा कंटिन्युअस पाऊसही नाही आहे आणि ऊनही नाही, त्यामुळे आजारपणही वाढलेले आहेत. सर्दी खोकला ताप हे जे खूप जास्त व्हायरल झालेलं आहे, म्हणजे व्हायरल होत आहे, व्हायरल इन्फेक्शन सर्वांनाच होत आहे. त्याच्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढावी ह्यासाठी आपण पौष्टिक असं आपल्या शरीरात काहीतरी गेलं पाहिजे, ह्यासाठी मी आज तुमच्यासोबत एक recipe शेअर करणार आहे. ती म्हणजे आहे झटपट होणारे पौष्टिक असे लाडू, जी लहान आणि मोठ्यांपासूनची भूक सहज भागवेल आणि आपल्याला योग्य असे पोषणही मिळेल त्यातून. तर रोज एक असा हा लाडू खाल्ला तर तुमचा तुम्हाला तर रोज एक सकाळी जर हा लाडू खाल्ला तर आपल्याला खूप एनर्जी आपल्याला मिळू शकते आणि त्याच्यातून बरेच असे पोषणतत्व आपल्याला मिळू शकतात. तर कस वाट कसली बघताय, चला मग बघूया लगेच आपण लाडूची recipe, काय काय कसले लाडू आहेत आणि ह्याच्यामध्ये काय काय वापरणार आहेत हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग. तर लाडू बनव ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी कोणते साहित्य घेतले आहे ते आपण सर्वप्रथम बघूया. तर इथे मी बदाम घेतलेले आहेत, साधारण हे दीड ते दोन वाटी असतील. त्याच ह्याने मी काजू घेतलेले आहेत, त्याच्या निम्मे मनुका आहेत, हे मगजच्या बिया आहेत, त्याप्रमाणे हे इथे आहे त्या टरबुजाच्या बिया, थोडीशी अगदी टेस्टसाठी इथे मी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि हा अर्धा जायफळ घेतलेला आहे. त्याचबरोबर हे थोडेसे मी इथे घेतलेले आहेत, थोडंसं डिंक घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण हे लाडू जे आहेत ते पौष्टिक बनवण्यासाठी गुळाचा वापर करणार आहोत आणि हा ऑर्गॅनिक गूळ आहे, त्यामुळे हा मी गूळ बारीक करून घेतलेला आहे. तेवढे पदार्थ आपल्याला ह्याच लाडूमध्ये टाकणार आहेत. त्याचबरोबर दोन वाटी मी गव्हाचं पीठही ह्याच्यात ॲड करणार आहे. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी घालून घेणार आहे तूप. तुपामध्ये आपण सर्वप्रथम डिंक फुलून घेणार आहोत. साधारण दोन मोठे चमचे आपण हे तूप घालायचं आहे. हे मी अमूल घी वापरते, तुमच्याकडे जर घरचं तूप असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. तर हे तूप चांगलं गरम झालं की सर्वप्रथम आपण त्याच्यामध्ये डिंक घालून डिंक घालून घेऊया. तूप इथे आपलं मस्त असं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे जे डिंक घेतले, डिंकाचं प्रमाण तुम्ही जास्तही करू शकता, माझ्याकडे जितकं अवेलेबल होतं तेवढं मी घालते, कारण जे साहित्य घरात होते अवेलेबल तेवढे मीच घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्या ड्रायफ्रूटमध्ये अजूनही काही ॲड करू शकता, जसं खारीक झालं, पिस्ता झालं, बाकीच्या काही असतील गोष्टी, त्याच्यात अजून सूर्यफुलाचे बिया वगैरे ह्या सर्व गोष्टी तुम्ही ॲड करू शकता, खारीकची पावडर ॲड करू शकता. तर हे असं आपण फुलवून घेऊ.
पण फक्त डिंक फुलवण्यासाठी जास्त तूप लागतं, त्याच्यानंतर त्यात ते थोड्याशा तेल तुपामध्ये पण चांगले भाजले जातात बाकीचे ड्रायफ्रूट्स. बघा तुम्ही बघू शकता दोन्ही हे दोन्ही साईडने मस्त असं डिंक फुललेलं आहे. हे आपण डिंक काढूया. आता आपण ह्याच्यामध्ये जे बदाम घेतले ते घालूया. हे जे बदाम आहेत ते आपण व्यवस्थित परतून घेऊया. मंद आचेवर व्यवस्थित ते तळले गेले, एकदम त्याचा रंग बदलायला लागला, खरपूस असा झाला की आपण ते काढून घेऊ. बदामाचा आता मस्त असा कलर बदलायला लागलेला आहे आणि त्याला तडाही जायला लागलेले आहेत, म्हणून ते असे तळले असं आपल्याला समजू शकतं. असे एकदम खरपूस भाजून घेऊ, जेणेकरून लाडूमध्ये टेस्ट खूप मस्त येते. तुम्ही याच्यात वेगवेगळे पदार्थ अजूनही ॲड करू शकता. आणि हे लाडू खूप अतिशय पौष्टिक असतात आणि त्याचबरोबर लहान मुलांना भुकेसाठी, जसं आपण टिफिनला आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की काय द्यावं काय द्यावं, ते एक लाडू दिला किंवा स्कूलमधनं आल्यावर वगैरे किंवा ब्रेकफास्टला हा एक लाडू खाऊन गेला ब्रेकफास्टबरोबर तरी तरीही खूप फायदेमंद होतो. कारण मुलं असे अख्खे नट्स खायला खूप कंटाळतात, त्यामुळे एक लाडू बरोबर दिला तर त्यांच्या पोटातही जाईल आणि त्यांना योग्य पोषणही मिळेल. बघा आता आपले बदाम जे आहेत ते मस्त असे तर परतून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. आता मी आपण जे काजू घेतलेले ते तुपामध्ये परतण्यासाठी टाकलेले आहेत आणि हे सर्व मंद आचेवर आपल्याला करायचं आहे. आणि काजूचा हलकासा रंग बदलायला आला की आपण ते काढून घेणार आहोत. ह्याला जास्त ताम जास्त असे भाजून घेणार नाही आहेत, नाहीतर त्याचा थोडासा कडवटपणा येऊ शकतो. बघा हलकासा तुम्हाला गोल्ड ब्राऊन कलर आल्यासारखा वाटत असेल, सोनेरी कलर, एवढ्या झाले की आपण हे काढून घेणार आहोत.
ह्या आता जे बिया आपण जे घेतलेले आहेत त्या ह्या टाकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर मेथीचे जे दाणे घेतलेले ते थोडेसे परतून घेणार आहोत. पण ह्या ज्या बिया आहेत त्या खूप अशा गरम मस झाल्या की उडतात, त्याच्यामुळे थोडंसं लांब राहूनच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर पटकन आपल्याला अंगावर वगैरे होऊन चटका लागण्याची शक्यता असते. ह्या थोड्याशा परतून घेऊया. त्या बी सर्व आपलं हे वस्तू ज्या घेतल्या त्या सर्व तळून झा झालेल्या आहेत. आता मी ह्याच्यामध्ये हे एक वाटी गव्हाचं पीठ आहे ते ॲड करणार आहे. गव्हाच्या पिठाला व्यवस्थित भाजून घेऊ तुपामध्ये. बघा आता व्यवस्थित आपलं गव्हाचं पीठ आहे ते भाजून झालेलं आहे. हे आता आपण काढूया आणि जे आपण सर्व भाजून घेतलेले आहेत बदाम वगैरे ते सर्व मिक्सरला वाटून घेऊ. व्यवस्थित भाजला की मग तो चिकटत नाही गव्हाचं पीठ. आणि ह्या गव्हाच्या पिठामध्ये जर तुमच्याकडे नाचणीचं वगैरे पीठ असेल तेही तुम्ही ॲड करू शकता. थोडे काजू थोडे बदाम असं मिक्स करून आपण हे मिक्सरमधून बारीक करूया. जे ड्रायफ्रूट आपण सर्व भाजून घेतलेले होते त्याचं आपण मस्त अशी पावडर करून घेतलेली आहे, ही बघा. आता आपण ते पीठ जे भाजलेलं आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करू आणि गूळ ॲड करूया. हे गूळ जे आहे ते आपण आता असं थोडंसं पातळ करून घेऊया. त्याच्यात थोडंसं अगदी मी पाणी टाकले म्हणजे ते पटकन असं वितळून जाईल, कारण हे जे ऑर्गॅनिक किंवा देसी गूळ असतं ते हे वितळायला थोडा टाईम लागतो. तुमच्याकडे जर गूळ पावडर अवेलेबल असेल तर तीही तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे गूळ पावडर आहे परंतु ती थोडीशी कमी आहे म्हणून मी ही गूळ टाकते. हे जास्त असं विरघळलं गूळ का आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकूया. ह्याच्यामध्ये गूळ वगैरे सर्व टाकून झालेलं आहे. त्याचबरोबर जी मनुकं घेतलेली आहेत तीही टाकलेली आहेत. ह्यात आपण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊ आणि ह्याचे पटापट लाडू वळवूया. आणि इथे अशा प्रकारे आपले लाडू म-, बनवून मस्त असे रेडी झालेले आहेत. झटपट होणारे असे लाडू हो मस्त झाले. तुम्ही नक्की ट्राय करा.